अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप वेगळा विषय, कारण हा विषय बऱ्याच जणांना आवडतो, बऱ्याच जणांना आवडत नाही आणि त्याचबरोबर खूप जणांना ह्याबद्दलचा गैरसमज असा होतो की असं काही नसतं आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की हो असं असतं, पण ते कसं ओळखावं, कसं आपल्याला कळलं पाहिजे की ह्या गोष्टी होतात, घडतात. तर त्यामागचे भरपूर कारणं आहेत. बघा, आपण सर्व देवधर्मातल्या गोष्टी, सण वार, आपल्या रूढी परंपरा सगळ्या आपण मान्य करतो आणि त्या आपण सांभाळतो सुद्धा. आपल्या ट्रेडिशनलनुसार, कल्चरनुसार आपल्या ज्या कोणत्या गोष्टी असतात, आपल्या पारंपरिक ज्या कोणत्या सणांचं सेलिब्रेशन म्हणा किंवा एखाद्या गोष्टींचं काहीतरी पारंपरिक पद्धत असेल, सगळ्या गोष्टी आपण पार पाडतो. पण तरीसुद्धा जेव्हा कुठली गोष्ट नकारात्मकतेबद्दल बोलली जाते किंवा नकारात्मक शक्तीबद्दल बोलले जातं, तिथे माणसांचा विश्वास बसत नाही. का बसत नाही? का तर ती गोष्ट आपल्याला दिसत नाही. देव दिसतो का तुम्हाला? देव पण दिसत नाही आपल्याला, नाही का? पण देव जर का दिसत नसेल, पण देवाने दिलेला अनुभव, देवाने दिलेली एखादी गोष्ट किंवा काही चांगलं झालं की अरे देवा तू माझ्या पाठीशी होता म्हणून झालं असं म्हणतो, हो की नाही? पण हे सुद्धा बघितलंय का कधी तुम्ही की बऱ्याचशा वेळेस जेव्हा आपले मुलं आजारी पडतात, आपल्या मागे सारखी किटकिट लागते, आपल्या मागे सारख्या अशा गोष्टी लागतात ज्या आपल्याला नकोशे असतात, आपण कंटाळून जातो आणि तेव्हा म्हणतो अरे काय दळिंद्री मागं लागली आहे, हो की नाही? ह्याचाच अर्थ म्हणजे ती नकारात्मक शक्ती तुमच्या मागे लागलेली असते. कारण तिला तिच्या आयुष्यात जेव्हा तिचं आयुष्य असतं, तिच्या त्या अनुकूल गोष्टी पूर्ण झालेल्या नसतात. तिला हव्या त्या गोष्टी, त्या शक्तीच्या हव्या त्या गोष्टी, मग तिथे कोणी असो, लहान मुलगा असो, लहान मुलगी असो, एखादा म्हातारा माणूस असू दे, म्हातारी बायको म्हणजे म्हातारी बाई असू दे, एखादी कोणाची बायको असू दे, कोणाचा नवरा असू दे, कोणता पुरुष असू दे, स्त्री असू दे, मोठा मुलगा असू दे, मुलगी असू दे, म्हणजे कोणीही असो, कोणत्याही काळात त्यांचा मृत्यू झालेला असतो. काही अतृप्त राहिलेल्या आत्मा असतात, त्यांच्या इच्छा जेव्हा पूर्ण होत नाही ना, तेव्हा त्या भटकत असतात. त्या आपल्याला दिसत नाही, आपल्याला त्याच्यातलं काहीही कळत नाही. पण ती पण एक आत्मा आहे, नाही का? जशी आपल्याला इच्छा होती माझं घर व्हावं, माझं हे व्हावं, माझं ते व्हावं, मग जेव्हा ते त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात होते तेव्हा त्यांच्या काही गोष्टी अतृप्त राहिलेल्या असतात आणि त्यामुळे ते मेल्यानंतर त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी कुठे ना कुठे त्या गोष्टी शोधत असतात. फक्त एवढंच की ती शक्ती मेल्यानंतर असते म्हणून ती नकारात्मक शक्ती, कारण शक्यतो ती दुसऱ्यांच्या बाबतीत म्हणजे जिवंत व्यक्तींच्या बाबतीत तिथूनच त्यांना ती पूर्ण करता येऊ शकते, कारण देवांनी त्यांना एवढी जागा दिली नाही आहे की ते स्वतःहून त्या सगळ्या गोष्टी करू शकतील. याच कारणामुळे काय होतं ना, बऱ्याचशा गोष्टी जिथे आपल्या इच्छा आकांक्षा आपल्याला वाटतं की पूर्ण व्हाव्या आणि त्यावेळेस आपल्यामध्ये काही अडचणी येतात, काही कटकट होते, काही गोष्टी अर्धवट राहतात. अशा वेळेस जेव्हा आपण म्हणतो ना, काय मागे दळिंद्री लागली बाबा, काय कोणाची नजर लागली काय माहिती, धड कामच होत नाही, मग त्यावेळेस त्याचा अर्थ असा असतो की कुठली तरी शक्ती आहे जी बाधा तयार करते, कुठली तरी शक्ती आहे ती तुम्हाला ती गोष्ट पूर्ण होऊ देत नाही आहे, कारण तिच्या बाबतीत ती घडलेली नसेल किंवा काहीही एक कारण असू शकतं. काही लोकांच्या अतृप्त आत्मा अशा असतात ज्या कधीच कोणाचं सुख बघू शकत नाही, कारण त्यांनी कधी त्यांच्या आयुष्यात सुख बघितलेलं नसतं. मग त्यामुळे त्या गोष्टी घडतात आणि ह्याच्यात ना त्यांचा दोष असतो ना आपला दोष असतो. पण हे जग एक आपण म्हणतो ना, एक कालचक्र आहे. या कालचक्रात चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी, सुख आहे तर दुःख आहे, चांगलं आहे तर वाईट आहे, तसंच सकारात्मकता आहे म्हणजे आपले देव आहेत, तसेच नकारात्मक शक्तीसुद्धा आहे. आणि त्याचमुळे अशा गोष्टींना जर का आपल्याला आपल्या घरात येऊ द्यायचं नसेल, आपल्या आयुष्यात येऊ द्यायचं नसेल, तर तुम्हाला फक्त आणि फक्त दररोज दररोज तुम्हाला सांगते, काही करू नका, काहीही करू नका, फक्त तुमचं एक पाऊल दत्त संप्रदायात टाका. दत्त संप्रदाय म्हणजे काय? दत्तांची भक्ती करणे. तुम्हाला सांगते, एकदा का तुम्हाला दत्तांच्या भक्तीची गोडी लागली ना, तुम्ही कोणत्या दुसऱ्या गोष्टीचा विचारच करणार नाही. सदैव दत्त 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 दत्तगुरु श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ. याच गोष्टीचा तुम्हाला खूप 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 अनुभव येईल आणि त्याबरोबर तुम्हाला त्याच्यातनं कळेल की हो, मलासुद्धा काही अशा गोष्टी आहेत ज्या म्हणजे मिळू शकतात. त्यामुळे कधीही कोणतीही गोष्ट तुम्हाला नको असेल, असं वाटत असेल मला ही गोष्ट घरात नको आहे, म्हणजे काहीतरी अवघड घडतंय, काहीतरी विचित्र घडतंय, दत्तांसमोर बसा, एक ग्लास पाणी ठेवा, तुपाचा दिवा लावा आणि फक्त दत्त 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 श्री गुरुदेव दत्त इतकी हाक मारणं, मनातनं हाक मारणं, ती पोटातनं हाक गेली पाहिजे की दत्तांच्या चरणाशी चरणाशी गेल्याचं सुख मिळालं पाहिजे. आणि हे सुख कोणत्याही वेगळ्या सुखापेक्षा नाही. आणि तुम्हाला सांगू, एकदा का दत्तगुरूंनी तुमचा हात धरला ना, ते तुम्हाला कधीच सोडणार नाही. आणि तुम्हाला खरंच सांगते, मी स्वतः अनुभव घेते की दत्तगुरूंनी जेव्हा जेव्हा ते दत्त परिवारात तुम्हाला सामील करतात ना, तेव्हा मग तुम्ही त्यातनं बाहेर निघू शकत नाही. त्यामुळे दत्त परिवारात या, दत्त संप्रदायात या, दत्त परिवाराचा भाग व्हा. आता ह्या दत्त परिवार म्हणजे कुठे काय, तर इथे ह्यासाठी कुठेच जायचं नाही, काहीच करायचं नाही आहे. फक्त मनापासनं मनापासनं दत्तभक्ती करायची आहे, फक्त दत्त नाम घ्यायचं आहे, फक्त दत्तांचं स्मरण करायचं आहे. बस, दत्तांच्या स्मरणाचंच एवढी ताकद आहे ना की तुमच्या अंगठ्याला सुद्धा काय, नखाला सुद्धा काय, केसाला सुद्धा काय, कोणत्याच गोष्टीला धक्का लागणार नाही. त्यामुळे दत्तभक्ती करा आणि छान अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.